नमस्कार, मी कोमल अहिरराव. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. v.s.khandekar यांचे pahile prem ही कादंबरी मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. स्नानगृहात उणउणीत पाण्याचा तांब्यामागून तांब्या अंगावर ओतताना मला मनस्वी आनंद होत होता. तिन्ही बादल्यांतले पाणी संपले तेव्हा एखाद्या लहान मुलासारखा मी हिरमुसला झालो. टॉवेलने अंग पुसता पुसता माझ्या मनात आले, पाणी पाहिले की मनुष्याचे बाळपण परत येते हेच खरे. त्याला पाण्याशी खेळत राहावेसे वाटते. आमच्या संस्कृत कवींनी पाण्याला जीवन हे नाव दिले ते उगीच नाही. पण स्नानगृहाच्या दाराची कडी मी काढली मात्र पाण्याविषयीचे संस्कृत कवीचे मत पूर्णपणे चुकीचे आहे असे कर्कश स्वराने ओरडून सांगत सोसाट्याचा वारा आत शिरला. शेतातून धावणाऱ्या गुराने जाता जाता भाताची लोंबरे तोडावीत त्याप्रमाणे तो अंगाला झोंबणारा वारा पावसाचे पुष्कळसे पाणी बरोबर घेऊन आला होता. ऊन ऊन पाण्याने सुखावलेल्या माझ्या अंगावर ते थंडगार तुषार पडताच काटा उभा राहिला. मी बाहेर पाहिले. पावसाने नुसते थैमान मांडले होते. एक सर संपली न संपली तोच दुसरी कोसळत होती. अंधारलेले आकाश पाहून खवळलेल्या समुद्राचाच भास झाला आणि पावसाच्या सरी या त्या समुद्रावर उठणाऱ्या उत्तुंग लाटाच नव्हत्या का? गॅलरीत उभे राहून मुसळधार पावसाच्या त्या रम्य भीषण दृश्याकडे पाहताना मात्र क्षणभर माझे मन हरपले. एखाद्या भव्य सभागृहातील असंख्य पंखे गरगरत फिरत राहावेत त्याप्रमाणे माझ्या दृष्टीपथात येणारे झाडांचे शेंडे हलत होते. घरावरच्या पन्हाळ्यातून खळखळ वाहणारे पाणी शाळा सुटताच बाहेर धावत येणाऱ्या बालकांच्या मेळाव्याची आठवण करून देत होते. रस्त्यातून कुणीतरी माणूस जात होता, पण आपली छत्री सांभाळता सांभाळता त्याची जी तिरपीट उडत होती.
हे दृश्य पाहून मी हसणार होतो, पण इतक्यात मला बाबासाहेबांची आठवण झाली. मागल्या रविवारी अजयच्या लांबणीवर पडलेल्या वाढदिवसाला ते येऊ शकले नाहीत, म्हणून आज त्यांना मुद्दाम मुद्दाम बोलावले आपण. रविवार असल्यामुळे मौजेने चार घटका गप्पागोष्टी करायला मिळतील या आनंदात मी दंग होतो. पण आज कोणता वार आहे हे पाहून मग पाऊस पडू लागतो असे थोडेच आहे. गेल्या रविवारी ताप आल्यामुळे बाबासाहेब येऊ शकले नव्हते. अजून काही त्यांची प्रकृती पुरी सुधारली नव्हती. वारा लागून पुन्हा ताप उलटण्याचाच संभव आहे असे त्यांच्या मनात आले तर? आज बाबासाहेब आले नाहीत तर फार विरस होईल. गेल्या रविवारी वाढदिवसाला 50 माणसे जमली होती खरी, पण बाबासाहेब नसल्यामुळे त्या समारंभात आम्हा दोघांना पदोपदी चुकल्यासारखे होत होते. बाबासाहेबांच्या विषयी मला इतकी आपुलकी वाटण्याचे कारणही तसेच होते. साधे हायकोर्ट प्लीडर असून गेल्या 30 वर्षात त्यांनी वकिलातला आपला पहिला नंबर कधी सोडला नव्हता. ही गोष्ट जशी त्यांच्या बुद्धीला भूषणावह होती, तसे नव्या वकिलांना हाताशी धरून पुढे आणण्यात व्यक्त होणारे त्यांचे औदार्यही त्यांच्या मोठेपणात भर घालणारे होते. मी पहिलीच केस हरलो तेव्हा अगदी निराश होऊन गेलो होतो. मुंबईला मुकाट्याने निघून जावे नि मास्तर व्हावे या कल्पनेने त्यावेळी मला विलक्षण पछाडले होते. पण बाबासाहेबांनी मला धीर दिला. त्या केसमध्ये माझ्या हातून झालेल्या चुका त्यांनी सौम्य शब्दांनी मला दाखवल्या व शेवटी उपदेश केला. जगणं म्हणजे झोपाळ्यावर बसून झोके घेणं नव्हे. जीवन हे वादळातून होडी हाकलण्यासारखं आहे. त्यांच्या वाक्यानेच मला प्रथम यशस्वी वकील केले होते. नंतर प्रेमळ पत्नी मिळवून दिली होती. या वाक्याची आठवण होऊन माझ्या मनात आले, बाबासाहेब या मुसळधार पावसाला भिवून येणार नाहीत ही आपली शंका अगदी निराधार आहे. पाऊस थोडासा ओसरला होता. कुठून तरी दोन चिमण्या पंख फडफडावीत आल्या. गॅलरीच्या कोपऱ्याला त्या आसरा शोधू लागल्या. त्यातली एक लाकडाच्या लहानशा खाचेत पटकन जाऊन बसली. दुसरीने क्षणभर तिथेच फडफड केली नि ती पुन्हा सुरू झालेल्या पावसातून भिजत भिजत कुठे दूर उडून गेली.
बाबासाहेबांची वाट पाहत मी गॅलरीत तसाच उभा राहिलो. समोरच्या बैठ्या घरातून एक हडकुळी बाई कमरेवर कळशी घेऊन भिजतच पाणी आणायला गेलेली मला दिसली. घरात अरुणेने ग्रामोफोन लावला होता. त्याचे सूर मला ऐकू येऊ लागले. कहाँ गया बचपन का प्यारा सपना. का कुणाला ठाऊक, माझे मन उगीचच अस्वस्थ झाले. पोस्टमन दारात दिसला तेव्हा डोक्यावरला एखादा भार उतरावा तसे झाले मला. बाबासाहेब येईपर्यंत वेळ घालवायला काहीतरी साधन मिळाले. दैनिकातल्या ठिकठिकाणच्या पावसाच्या बातम्या मी मोठ्या आनंदाने वाचल्या. आजच्या पावसाच्या त्रासात हजारो लोक आपले भागीदार आहेत ह्या कल्पनेने मला बहुधा बरे वाटत असावे. पावसाच्या बातम्याखालील हवामान खात्याने वादळाची सूचना दिली होती. वाचता वाचता माझी नजर त्या वृत्ताच्या खालच्या बाजूला गेली आणि सृष्टीतले कुठलेही वादळ ज्याची बरोबरी करू शकणार नाही असे विलक्षण वादळ माझ्या मनात उत्पन्न झाले. क्षणभर मी अगदी सुन्न झालो. अंधारात विजेचा दिवा लावायला जावे आणि वर झाकण नसल्यामुळे हाताला विलक्षण धक्का बसावा तसे झाले मला. आराम खुर्चीत अंग टाकून मी डोळे झाकून घेतले. मला भास झाला, आपण वर्तमानपत्रात काहीतरी भलतेच वाचले. झटकन वर्तमानपत्र उघडून त्या मघाशा बातमीवरून मी पुन्हा दृष्टी फिरवली. मी वाचलेले अक्षर नि अक्षर तिथे होते. कु. करुणा दांडेकर, BA BT यांचा विवाह. जाड अक्षरातल्या या बातमीखाली करुणेने आपल्या शाळेतील ड्रॉइंग मास्तरांशी लग्न केल्याची हकीकत होती. हातातल्या वर्तमानपत्राचा चोळामोळा करून मी ते फेकून दिले. मिटलेल्या डोळ्यापुढे भूतकाळातला एक प्रसंग उभा राहिला. BAच्या वर्गात असताना करुणा आणि मी फिरायला गेलो होतो. आंब्याच्या झाडावर नुकत्या कुठ्या कैऱ्या दिसू लागल्या होत्या. त्या पाहून करुणेच्या तोंडाला पाणी सुटले. मी झाडावर चढून 2-3 कैऱ्या काढल्या. कैरीला लावायला मीठ मिळणे काही शक्य नव्हते. तेव्हा ती कितपत आंबट आहे हे पाहण्याकरिता मी एक फोड उष्टावून पाहिली. नकळत करुणेने तीच उचलली आणि तोंडाला लावली. आपली चूक लक्षात येताच ती लाजेने इतकी लाल झाली की मी तिला म्हणालो, तुझं नाव ठेवताना काहीतरी चूक झालीय. ती माझ्याकडे टकमक पाहू लागली. मी म्हटले, तुझ्या नावात क चुकून आलाय, तिथे अ हवा होता. माझं नाव अरुणा असायला हवं होतं. हं, मग तुमचंही नाव दुसरंच हवं होतं का? देवदत्त हे नाव काही वाईट नाही. छे, त्यापेक्षा दिवाकर हे नाव किती चांगलं आहे. अरुणा आणि दिवाकर. करुणा करुणाच राहिली. अर्थात देवदत्ताचाही दिवाकर झाला नाही. त्यावेळी मी थट्टेने करुणेला अरुणा हे नाव ठेवले आणि पुढे तिने जेव्हा माझ्या लग्नाच्या मागणीला नकार दिला तेव्हा मी तिला किती नावे ठेवली याची गणतीच करता येणार नाही. माझ्यापेक्षा अधिक हुशार किंवा अधिक श्रीमंत असा एखादा मनुष्य तिचा मित्र असता तर तिला या नकाराचा अर्थ तरी कळला असता. पण माझ्याविषयी अत्यंत आदर दाखवून मला लग्न करावंसं वाटत नाही हे उत्तर तिने मला जेव्हा दिले तेव्हा मला वाटले, बायका फार लहरी असतात हेच खरे. बरं वाटत नाही का आज? या पत्नीच्या प्रश्नाने मी या तंद्रीतून जागा झालो. तिच्याकडे पाहताच मनात नुकत्याच येऊन गेलेल्या विचारांची लाज वाटली मला. बायका फार लहरी असतात. छे, गेल्या 4-5 वर्षाचा माझा संसाराचा अनुभव म्हणत होता, बायका फार विचारी असतात. बाबासाहेबांचा शब्द मोडणे अशक्य होते, म्हणून मी या लग्नाला कबूल झालो होतो. लग्नानंतर कितीतरी दिवस मी पन्नाशी थोडासा तुसडेपणानेच सॉरी लग्नानंतर कितीतरी दिवस मी पत्नीशी थोडासा तुसडेपणाने वागत असे. जणू काही करुणेची जागा बळकावून तिने माझा अक्षम्य अपराध केला आहे. पण तिच्या उत्कट प्रेमाने माझ्या मनावर लवकरच विजय मिळविला. करुणेच्या कल्पनारम्य मूर्तीपेक्षा पत्नीची भावसुंदर आकृतीच माझ्या मनात अधिक ठसली. अलीकडे तर मासिकातल्या प्रेमकथा वाचताना काय ती मला करुणेची आठवण होई नि तीही पुसट झालेल्या फोटोसारखी असे. मनाला चटका लावण्याचे सामर्थ्य स्मृतीत बिलकुल नव्हते. आज या बातमीने मात्र बाबासाहेबांची मोटार वाजल्यामुळे मी जागेवरून उठलो.
जेवणावर माझे लक्ष नाही हे माझ्या पत्नीच्या चटकन लक्षात आले. अशा बाबतीत बायकांची नजर सूक्ष्मदर्शक यंत्रापेक्षाही तीक्ष्ण असते, नाही का? काय होतंय आज? तिने प्रश्न केला. बाबासाहेबांनीही वळून पाहिले. ताटातले काही पदार्थ मी अजून उष्टावलेसुद्धा नव्हते. मला काहीतरी होत होते, पण ते काहीतरी पत्नीला सांगणे अशक्य होते. लग्न करावंसं वाटत नाही मला, असे मला उत्तर देणाऱ्या करुणेने एका ड्रॉइंग मास्तराशी लग्न करावे. त्यावेळी पुढे वकील होणारा नवरा तिला नको झाला होता. आणि आज लग्न करण्यासारखे असे काय पाहिले तिने त्या ड्रॉइंग मास्तरात? प्रेमळ पत्नी, पाळण्यातला चिमणा अजय, वडील भाऊ शोभणारे बाबासाहेब या सर्वांकडे दुर्लक्ष करून माझे मन करुणेभोवती पिंगा घालीत होते. मनात आले, अस्सेच्या अस्से जावे आणि जन्मभर मनात सतत राहतील असे कटू शब्द करुणेला ऐकवून परत यावे. सुपारी तोंडात टाकता टाकता बाबासाहेबांनी काय होतंय तुम्हाला म्हणून प्रश्न केला. माझ्या मनात अधिकच काहिली होऊ लागली. लग्नाच्या आधी माझ्या पूर्वायुष्यात करुणा येऊन गेली आहे असे मी त्यांना सांगितले होते. त्यावेळी माझे मन वळविताना त्यांनी आपल्या आवडत्या वाक्याचाच उच्चार केला होता, जगणं म्हणजे वादळातून होडी हाकरणं. आपल्या मनातले प्रेमाचे वादळ मागे पडले अशा समजुतीने मी त्यावेळी लग्नाला तयार झालो. पण मघाशी वर्तमानपत्रातील ती बातमी वाचताच ते वादळ घोंगावत परत आले. बाबासाहेबांपासून ती बातमी चोरून ठेवण्यात काहीच अर्थ नव्हता. मी त्यांच्या हातात चोळामोळा केलेला वर्तमानपत्राचा तो अंक दिला. ते याविषयीची बातमी वाचू लागले तेव्हा असा राग आला मला त्यांचा. करुणेच्या लग्नाच्या बातमीवर बोट ठेवीत मी म्हटले, हे वाचा. ती बातमी वाचून त्यांनी शांतपणे माझ्याकडे पाहिले. क्षणभर थांबून ते हसले व म्हणाले, कॉलेजमध्ये तुमच्याबरोबर होती ती करुणा हीच वाटतं. मी मानेने हो म्हटलं. तुम्ही तिला आनंददर्शक पत्र पाठवायला हवं. मला वाटले, प्रौढ माणसे ही वठलेल्या झाडासारखी असतात. कोमल कल्पनांची पालवी त्यांच्या मनात कधी उमलत नसावी. बाबासाहेब पुढे म्हणाले, एका साध्या मुलीशी लग्न करून तुम्ही सुखी झालाच की नाही, करुणाशीही तशीच सुखी होईल.
मी सुखी झालो हे बाबासाहेबांचे म्हणणे खोटे नव्हते. पण मी सर्वस्वी सुखी होतो का? छे! करुणेच्या लग्नाची बातमी वाचताच खपली धरलेली जखम एकदम वाहू लागली तशी माझ्या मनाची स्थिती झाली होती. मी बाबासाहेबांना म्हटले, पहिलं प्रेम हा एक ज्वालामुखी आहे. तो शांत झालासा वाटला तरी पुन्हा केव्हा पेटेल याचा नेम नसतो. बाबासाहेब शांतपणाने म्हणाले, तुमच्या इतका मी काही काव्याचा शौकी नाही. पण मला वाटतं पहिलं प्रेम हे आयुष्यातलं एक वादळ आहे. वादळात सापडलेला मनुष्य अगदी जवळ असलेल्या मनुष्याच्या गळ्यात पडतो ना, पहिल्या प्रेमातही तसंच होतं. बाबासाहेबांनी केलेली प्रीतीसारख्या दिव्य भावनेची ही चीडफाड मला बिलकुल मान्य झाली नाही. हे माझ्या मुद्रेवर प्रतिबिंबित झाले असावे. माझ्याकडे रोखून पाहत ते म्हणाले, मी म्हणतो यात थोडं तरी सत्य आहे. हे तुम्ही सुद्धा कबूल कराल. आज नाही, आणखी 10 वर्षांनी. ऐन विशीत तुमच्याहूनही वेडा होतो मी या बाबतीत. पण प्रेम म्हणजे काय याविषयी त्यावेळी मी नुसत्या कल्पना करीत होतो. आज ते काय आहे हे मी अनुभवाने सांगू शकतो. बाबासाहेबांच्या बोलण्याने माझ्या मनात एक प्रकारचे विचित्र कुतूहल उत्पन्न झाले. बाबासाहेबांविषयी उभ्या गावात आदर होता. त्यांच्या शीलाविषयीही कुणाला शंका नव्हती. त्यामुळे त्यांचा प्रेमाविषयक अनुभव काय असावा याची मला कल्पनाच करता येईना. जुन्या पद्धतीने झालेल्या आपल्या लग्नाचेच वर्णन करण्याचाच तर त्यांचा विचार नसेल ना? माझ्याकडे सौम्य दृष्टीने पाहत बाबासाहेब म्हणाले, माझा अनुभव तुम्हाला सांगतो. असल्या गोष्टी वडील माणसांनी तरुणांना किंबहुना बरोबरीच्या माणसांनी आपल्या स्नेह्यांना सांगण्याची आपल्या समाजात पद्धतच नाही. पण त्यामुळे फायद्यापेक्षा तोटाच अधिक होतो. तरुण पिढींच्या विचारांचं पोषण स्वप्नांनीच होऊ लागतं. कुठला तरी लहानसा धक्का लागला की ही स्वप्न भंगून जातात आणि आयुष्याची खरी कल्पना नसल्यामुळे स्वप्नांचे तुकडे जुळविण्यातच त्यांना आनंद वाटू लागतो. पण फुटलेल्या पेल्याचे तुकडे सांधून त्यातून कुणी पाणी पिऊ शकेल का? बाबासाहेब बोलण्याच्या रंगात आले होते. पण मला त्यांचे सिद्धांत नको होते, अनुभव हवा होता.
माझ्या मुद्रेवरला अस्वस्थपणा लक्षात येताच ते म्हणाले, मी डॉक्टर होणार होतो हे ठाऊक आहे का तुम्हाला? डॉक्टर? एवढा आश्चर्याचा उद्गार माझ्या तोंडून निघून गेला. बाबासाहेब वकिलीच्या धंद्यात इतके रमून गेले होते की ते हौसेनं वकील झाले असावेत असे आम्हा सर्वांना नेहमी वाटत असे. माझ्या मुद्रेवरचे आश्चर्य पाहून ते म्हणाले, डॉक्टरीच्या दिशेने मी होडी हाकारीत होतो, पण मध्येच एक वादळ आलं. होडी कुठल्या कुठं वाहत गेली. तिथून वकिलाचा किनारा जवळ दिसला, तोच गाठला. झालं. वादळ. प्रेम हे एक वादळ आहे असे बाबासाहेब मगाशीच म्हणाले होते. ते पुढे काय बोलतात ते ऐकायला मी अतिशय उत्सुक झालो. बाबासाहेब सांगू लागले, माझे वडील मी इंग्रजीत चौथीत असतानाच वारले. माझ्या मावशीचं घर होतं इथं. तिचे यजमान मोठे वकील होते. आई बहिणींच्या आश्रयाला आली. पण मी मॅट्रिक होऊन कॉलेजात जायच्या सुमाराला दोघीही बहिणी 6 महिन्याच्या अंतरानं वारल्या. वकिलांनी लवकरच दुसरं लग्न केलं. मात्र माझ्या वडिलांनी ठेवलेल्या पैशाची व्यवस्था पाहून मला डॉक्टर करायचं त्यांनी आपल्या पहिल्या बायकोला जे वचन दिलं होतं त्याला ते जागले. कॉलेजमध्ये त्यांच्याकडून मला वेळेवर पैसे येत. मीही परीक्षा पास होत होतो. पण सुट्टीत घरी आलो की माझा जीव कसा कोंडल्यासारखा होई. वकील साहेब सर्वस्वी नव्या बायकोच्या मुठीत. त्या बाईसाहेबांना माझ्याशी बोलणंसुद्धा जड वाटे. बायकांना सक्तीचं कुत्रंसुद्धा सहन होत नाही. सॉरी, बायकांना सवतीचं कुत्रंसुद्धा सहन होत नाही म्हणतात, नि मी तर तिच्या सवतीचा भाचा होतो. बाबासाहेबांच्या या विनोदात हसण्यासारखं काही नव्हतं, पण ते हसले तेव्हा मलाही हसावेच लागले. मी त्यांच्याकडे निरखून पाहिले. पुढला भाग कसा सांगावा याची मनात जुळवाजुळव करीत असावेत ते. क्षणभर थांबून ते म्हणाले, उन्हाळ्यात कितीही पाणी प्यालं तरी माणसाला शोष पडतो नाही का? तशी विशीतल्या वयात माणसाच्या मनाला तहान लागते. स्नेही सोबती, मित्रमैत्रिणी यांच्याशी एकसारखं बोलावं, खेळावं, हसावं असं वाटतं त्याला. पण घरात माझीही तहान भागवणारं कुणीच नव्हतं. त्यावेळी इथनं कॉलेजात जाणारी मुलं फार थोडी असत.
बाहेर फारसे मित्र नाहीत, घरात कुणी मायेचं माणूस नाही, अशी कुचंबना झाली होती माझी. त्याच वेळी एक नवीन स्वयंपाकीण बाई आमच्या घरात आली. तिच्याबरोबर 16-17 वर्षाची तिची मुलगीही होती. ती मुलगी हौसेने माझी कामं करू लागली. धोतराच्या निर्या करून ते न्हाणीघरात ठेवायचं. जेवल्यावर सुपारीची वाटी पुढे करायची. मला फुलं आवडतात म्हणून टेबलावर आठवणीने ती आणून ठेवायची. साध्याच गोष्टी होत्या त्या, पण त्यामुळे मला तिच्याविषयी आपुलकी वाटू लागली. मेडिकल कॉलेजमधलं चौथं वर्ष ते माझं. सुट्टी संपायला एक आठवडा होता. त्या मुलीला एकदम ताप भरला. तो टायफॉईड ठरला. तिच्या शुश्रूषेकरता मी राहिलो. एका स्वयंपाकीणच्या मुलीसाठी मी कॉलेज बुडवावं हे घरात कुणालाच आवडत नव्हतं. पण त्या वयात कुणावर तरी प्रेम केल्याशिवाय मनुष्याला चैनच पडत नाही. तिच्या बिछाण्याजवळ बसून जागरण करताना किती विलक्षण आनंद होई मला. माझ्याकडे पाहताना तिचे खोल गेलेले डोळे अश्रूंनी भरून येत. ते अश्रू पाहिले माझ्या सर्व श्रमांचं सार्थक झालं असं मला वाटे. पुढे बाबासाहेब गोष्ट फार सावकाश सांगायत असे वाटून मी मध्येच प्रश्न केला. ते हसून म्हणाले, पुढे जे व्हायचं तेच झालं. मी टायफॉईडमधून उठली, ती टायफॉईडमधून उठली नि मी अंथरूण धरलं. 49 दिवस मला ताप आला, पण तिनं न कंटाळता माझी शुश्रूषा केली. तापाच्या ग्लानीतून मधूनच डोळे उघडून मी पाहत असे. त्यावेळी अंथरुणाजवळ बसलेली ती मुग्ध बालिका पाहिली की कितीतरी कोमल भावना माझ्या मनात डोकावून जात. आजारामुळे माझं ते वर्ष बुडालं. त्यामुळे बरं वाटू लागल्यावरही मी घरीच राहिलो. आम्हा दोघांमधला परकेपणा आजारासर्वस्वी नाहीसा झाला होता. माझ्याशी बोलताना आपण एक स्वयंपाकिणीची मुलगी आहोत ही गोष्ट ती विसरून जात असे आणि तिच्या सहवासात आपल्याला डॉक्टर व्हायचंय या गोष्टीचीही मला आठवण होत नसे. आम्ही दोघांनी मर्यादेचा अतिक्रम कधीही केला नाही. पण प्रेम काय स्पर्शानं व्यक्त होतं, ते साध्या कटाक्षातून सुद्धा व्यक्त होऊ शकतं. तिच्याशिवाय मला करमेनासं झालं. माझं अभ्यासावरचं लक्ष उडालं. पण पुढे मी कॉलेजात गेल्यावर तिच्या आईने अचानक तिचं लग्न उरकून टाकलं. क्षणभर स्तब्ध राहून बाबासाहेब हसत म्हणाले, त्या लग्नाच्या बातमीनं किती बेचैन होऊन गेलो होतो मी.
कादंबऱ्या वाचीत जागरणं करायची, वेळी अवेळी चहा ढोसायचा, असं माझं आयुष्य सुरू झालं. टायफॉईडनंतर माझी प्रकृती फारशी सुधारली नव्हतीच. मी पुन्हा आजारी पडलो. डॉक्टरांनी ॲनिमिया ठरवून मला गावी पाठवून दिलं. तिथं त्या मुलीच्या आठवणीने माझा आजार अधिक वाढेल असं मला वाटलं होतं. पण. पण काय? मावशीचे यजमान एकदा रागानं बोलले मला. डॉक्टरी दूर राहिली, पण बसल्या बसल्या हायकोर्ट प्लीडची परीक्षा देऊन मला मदत करण्याची गोष्टसुद्धा तुझ्या हातून व्हायची नाही, असं ते म्हणाले. त्यांचे शब्द अगदी जिव्हारी झोंबले माझ्या. दुसऱ्या दिवशी मी वकिलीच्या अभ्यासाला सुरुवात केली. वाक्य मध्येच सोडून बाबासाहेब खुर्चीवरून उठले नि गॅलरीत जाऊन म्हणाले, आभाळ छान निवळलंय हं. ती मुलगी पुन्हा भेटली का कधी तुम्हाला? मी जवळ जाऊन प्रश्न केला. खूप वर्षांनी परवा दिसली. कुठं? एका खेड्यात केसमधील जमीन पाहायला गेलो होतो मी तिथं. माझी जेवणाची सोय एका भिक्षुकाच्या घरी केली होती. पानावरनं उठेपर्यंत मला वाढणारी बाई ही ती मुलगी आहे हे कळलंच नाही मला. तिनं मला ओळख दिली म्हणून बरं, नाहीतर. तिला ओळखलं नाही तुम्ही? समोरच्या बैठ्या घरातली हडकुळी बाई मुलांना आचवायला घेऊन दारासमोर आली. तिच्याकडे बोट दाखवीत बाबासाहेब म्हणाले, हिच्यासारखी दिसत होती ती. तेव्हा ओळखणार कसं? क्षणभर थांबून ते हसत म्हणाले. वादळात दोन होड्यांनी योगायोगानं गाठ पडावी तशी माणसाच्या पहिल्या प्रेमाची स्थिती असते. वादळ संपलं की त्या होड्या आपापल्या निवाऱ्याच्या जागी जातात. कित्येकदा त्या जागा एकमेकांपासून फार फार दूर असतात. त्याला कोण काय करणार? बाहेर एकदम उन्हाची तिरीप चमकली. बाबासाहेबांच्या बोलण्यातूनही प्रत्येक मनुष्याच्या अनुभवाला येणाऱ्या सत्याचा एक किरण चमकत आहे असा मला भास झाला. बाबासाहेबांना मोटारीपर्यंत पोहोचवायला मी खाली गेलो तरी पत्नीने लावलेल्या कहाँ गया बचपन का प्यारा सपना गाण्याचे सूर माझ्या कानावर पडत होते. मी मनात म्हटले, बाबासाहेब गेले की धावतच वर जायचे, तिला अरुणा म्हणून हाक मारायची आणि एक बंगला बने न्यारा हे गाणं लाव असा हुकूम सोडायचा. जिना चढता चढता ऐकू येऊ लागलेल्या सुरांकडे मी लक्ष दिले. गाणे गात होते, दुनिया रंग रंगीली बाबा, दुनिया रंग रंगीली. धन्यवाद.